पावसाच्या थेंबांनी संपूर्ण शहर हादरवलंय. लोक रस्त्यावर आलेत, संसार पाण्यात गेले आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जालन्यात घडलं असं काहीतरी जे कुणालाही अपेक्षित नव्हतं. एका बाजूला हजारो लोकांचा संसार पाण्यात जात असताना दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत दोन गटात हाणामारी झाली. हे नक्कीच निसर्गाचं संकट होतं की राजकीय व्यवस्थेतील गळती? या सगळ्यांचा सखोल अभ्यास आपण या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसाने जोर पकडला असून मराठवाड्याला विशेषतः म्हणजे जालन्याला मोठा फटका बसलाय. रविवारी मध्यरात्रीपासून पडणाऱ्या सततच्या मुसळधार पावसामुळे जालन्याचं संपूर्ण स्वरूपच बदललं. खानेपुरी, साठेनगर आणि बस स्थानक परिसर हे भाग पूर्णपणे पाण्याखाली गेले. अनेक घरात पाणी घुसलं, लोकांना घराबाहेर काढावं लागलं. रस्त्यांवर गुडघाभर पाणी, वाहून गेलेली दुचाकी वाहने हे दृश्य मन हेलावून टाकणार होतं. या पावसाचा सर्वात मोठा फटका बसला तो म्हणजे शेतकऱ्यांना, विशेषतः खानेपुरी परिसरातील मोसंबी बागांना. गुडघाभर पाण्याने फळबागांचा तलाव बनले. मोसंबीची झाडं पाण्यात बुडाल्याने फळ झाडांवरून गळून वाहून गेली. झाडांच्या मुळावर पाणी साचल्याने बुरशी निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. एका शेतकऱ्याचं वक्तव्य लक्षात राहिलं ते म्हणजे संपूर्ण वर्षाचं नियोजन पाण्यात गेलं, आता काय खायचं? हे शब्द फक्त वेदना नाही, ते एका शेतकऱ्याच्या उद्ध्वस्त स्वप्नांची साक्ष आहे. साठेनगर आणि आसपासच्या परिसरात अनेक कुटुंबांना घर सोडून रात्र रस्त्यावर काढावी लागली. कोणी दुकानाच्या शेडखाली, कोणी झाडाखाली, तर कोणी टारपोलिन टाकून रात्र जागून काढली. लहान मुलं रडत होती, वृद्धांची तब्येत बिघडत होती, तर महिलांना संसार सावरता येत नव्हता. एका महिलेने रडवलेल्या स्वरात सांगितलं, घरात काहीच वाचलं नाही, मुलांना घेऊन बाहेर झोपावं लागलं. या दृश्यांवरून एक गोष्ट स्पष्ट होते, संकट काळात सामान्य माणूस सर्वात जास्त भरडला जातो. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी सोमवारी shivsena shinde गटचे आमदार अर्जुन खोतकर आणि मनपा आयुक्त संतोष खांडेकर शहराच्या बाधित भागात गेले. पण ज्या ठिकाणी मदतीचं आश्वासन मिळावं तिथेच घडली धक्कादायक घटना. बस स्थानक परिसरात दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. सुरुवात झाली आरोप प्रत्यारोपाने. पावसात आमचं लाकूड वाहून गेलं, जबाबदार कोण? तुमच्या गटामुळे जुना वाद परत उफाळून आलाय. थोड्याच वेळात हे वाद शाब्दिक न राहता हाणामारीत झाले. घटनेच्या ठिकाणी आमदार अर्जुन खोतकर स्वतः उपस्थित होते. त्यांनी दोन्ही गटांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की त्यांनी एका व्यक्तीला चापट मारून बाजूला हटवलं. हे दृश्य कॅमेऱ्यात कैद झालं. नंतर खोतकरांनी त्याचं स्पष्टीकरणही दिलं. मी मध्यस्थी करत होतो, पण कोणीच ऐकत नव्हतं. एक जण मुद्दाम अडथळा करत होता, त्यामुळे त्याला चापट मारावी लागली. या कृतीमुळे अनेकांनी त्यांच्यावर टीकाही केली, तर काहींनी त्यांचं समर्थनही केलं.
या घटनेनं एकच महत्वाचा प्रश्न उपस्थित केलाय. या अशा परिस्थितीत लोकप्रतिनिधींनी संयम दाखवायला नको का? एकीकडे शेकडो कुटुंब मदतीच्या प्रतीक्षेत असताना राजकीय वाद किंवा गटांमधील हाणामारी ही परिस्थिती आणखी गुंतागुंतीची करते. लोकांनी निवडून दिलेले नेते हे अशा वेळी संयम राखतील, धीर देतील ही अपेक्षा असते, पण इथं असं दिसून आलं ती फोडाफोडीची मानसिकता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थिती आटोक्यात आणली. सध्या हाणामारीचं नेमकं कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. जरी खोतकरांनी परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या समोर हा वाद होणं ही बाब राजकीय दृष्ट्या त्यांच्यासाठी अडचणीत आणणारी ठरू शकते. प्रकरणावरून सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. या आपत्तीच्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट स्पष्ट आहे, जालन्याला सध्या राजकारण नव्हे तर एक संघ मदतीची गरज आहे. स्वच्छता, आरोग्य व्यवस्था, अन्नधान्य वितरण आणि पुनर्वसनासाठी प्रशासन, सामाजिक संस्था आणि सामान्य नागरिकांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे. पाऊस थांबेल पण त्यांच्या आठवणी जखमांच्या रूपात खोलवर रुतून बसतात. आता या सगळ्या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशा जरा हटक्या कहाण्यांसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.